आत्मशांती असेल तर भक्ती निर्माण होते. पररूप प्रेम हेच श्रीनाथ भक्तीचे पहिले सूत्र असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले.
आत्मशांती असेल तर भक्ती निर्माण होते आणि परमप्रेम रूप हेच श्री नारद भक्तीचे पहिले सूत्र असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी केले. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूर आणि आर्यन क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पूना गाडगीळ यांच्या सहकार्याने आयोजित विवेकाची अमृतवाणी या तीन दिवसीय दिवाळीपूर्व व्याख्यानात ते बोलत होते. प्रारंभी रोजगार हमी परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शहाजी पवार यांनी विवेक घळसासी यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचे स्वागत केले. त्यानंतर पहिल्या दिवसाच्या प्रवचनाला प्रारंभ झाला. लोकमान्य टिळक सभागृह अँपी थिएटरमध्ये सकाळी सहा पंचवीसला तीन दिवस विवेकाची अमृतवाणी दिवाळी पूर्व निरूपणाचे आयोजन करण्यात आले असून पहिल्याच दिवशी रसिक श्रोत्यांची मोठी गर्दी झाली होती. ईश्वराकडे पोहोचण्याचे भक्ती हे सुलभ साधन आहे. भाव शुद्ध असले की मधुरता आपल्या जीवनात येते आणि त्यातून प्रेम, ज्ञान आणि भक्ती समर्पण येतेच. प्रेम अनादी अनंत आहे असे सांगून त्यांनी काही उदाहरणे सांगितले. प्रवचन मालेच्या पहिल्या दिवशी सोलापूरकरांचे त्यांनी कौतुक केले. उत्सवाचे शहर म्हणून वेगळ्या मार्गावर चाललेल्या सोलापूरकरांनी डीजे मुक्ती आणि भोंगा मुक्ती करून सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. या पहिल्या दिवशीच्या विवेकाच्या अमृतवाणीला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती.